नांदेड महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचे अमृत इंटरप्रायजेस कंपनी विरुद्ध काम बंद आंदोलन दिनांक सात नोव्हेंबरपासून सुरू करण्यात आले आहे.
नांदेड महानगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापनाचं काम करण्यासाठी महानगरपालिकेने अमृत इंटरप्रायजेस या कंपनीची नियुक्ती केलेली आहे. या कंपनीच्या पूर्वी R and B infra project company एकवीस फेब्रुवारी दोन हजार अठरापासून या ठिकाणी कार्यरत होती. सदर कंपनीचे पूर्वीचे व्यवस्थापक अशोक पाल आणि आताचे पण व्यवस्थापक अशोक पाल आणि मूळ मालक आताच्या कंपनीचे सुरेश इटकापल्ले. या कंपनीच्या माध्यमातून कामगारांच्या दैनंदिन जे समस्या उद्भवतात त्या समस्याचा निरा निराकरण करण्यासाठी या कंपनीचं जे काही स्थानिक पातळीवर जे काही कार्यालय आहे ते कार्यालय निष्क्रिय आहे. त्या कार्यालयामध्ये कोणी कर्मचारी जबाबदार नाही, त्या कार्यालयामध्ये कामकाज होत नाही आणि या हजार लोकांच्या आस्थापनेचं अमृत इंटरप्रायजेसचं कार्यालय हे ठाणे या शहरामधून चालवलं जाते आणि स्थानिक लेवलच्या कर्मचाऱ्याचे जे काही प्रश्न होतं ते प्रश्न मांडा कोणाकडे आणि इथं ऐकून घेण्यासाठी कोणी उपलब्ध नाही आहे. कामगारांचे छोटे छोटे प्रश्न, मोठे मोठे प्रश्न जे निर्माण होतात त्या प्रश्नाची सोडवणूक व्हावी म्हणून महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या वतीनं कंपनीकडे वारंवार तक्रारी केल्या. महानगरपालिकेच्या व्यवस्थापनासोबत आमच्या ज्या ज्या वेळेस मिटिंगा होत होता त्या मिटिंगमध्ये आम्ही सविस्तरपणाने कंपनी विरुद्ध तक्रार करतो, परंतु त्या मिटिंगमध्ये कंपनीचा कोणी प्रतिनिधी उपस्थित नसल्यामुळं या आमच्या कामगाराच्या कर्मचाऱ्याच्या प्रश्नाची सोडवणूक होत नव्हती. आणि गेल्या दिवाळीला, कालच्या दिवाळीला आमचे जे काही कर्मचाऱ्याचे बोनस होते, काही वेतनं होते, कामगाराच्या या वेतनाच्या बाबतीमध्ये कंपनीकडून दिरंगाई झाली आणि ते वेतन जे आहे ते वेळेवर पडलं नाही. त्या बाबतीमध्ये वारंवार आम्ही पाठपुरावा केला तर ते पाठपुराव्याची पूर्तता होत नव्हती. कर्मचारी सुट्टीमध्ये काम करतात, त्या सुट्टीचा मोबदला दिला जात नाही, साप्ताहिक सुट्टी मिळत नाही, त्या सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला देतात म्हणून खोटं बोलत आहेत. याच्या निषेधामध्ये आम्ही काल सत्त सा सात तारखेपासून या त्यांच्या वाहनतळावर सर्व कर्मचारी एकत्रित येऊन काम बंद आंदोलन करीत आहोत.
एकंदरीत किती दिवसाचं काम बंद चालू आहे?
आज आमच्यासोबत काही चर्चा होण्याची शक्यता आहे. जर महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या सोबत महानगरपालिकेच्या प्रशासनातील काही अधिकारी आणि कंपनीचे काही पदाधिकारी आमच्यासोबत येऊन वाटाघाटी करून किंवा लेखी स्वरूपामध्ये चर्चा करतील तेव्हा हे कामगाराचा संप विड्रॉल होईल, अन्यथा आमचं समाधान नाही झालं तर हे संप आम्ही सातत्याने सुरू ठेवणार. सात दिवसापर्यंत आम्ही हे संपाची भूमिका घेणार आहोत, कारण सात दिवस संप झाला तर सातव्या दिवसापर्यंत संप झाल्यानंतर या कंपनीचं ऑलरेडी ऑटोमॅटिकली टेंडर रद्द होतो, अशा या भूमिकेमध्ये आम्ही आहोत.